नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह मालिकांच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. स्टार प्रवाहवर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये आपल्यांना गौरी आणि जयदीपची लोकप्रिय जोडी पाहायला भेटणार आहे. तर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असून स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही बातमी ऐकताच चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. या मालिकेसाठी आता कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. सिद्धार्थ जाधवच्या होऊ दे धिंगाणाचा सीझन लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर सध्या घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिका अर्धा तास ऐवजी पाऊण तास दाखवण्यात येतात. आता या मालिकांमध्ये मोठा बदल झाला आहे. आता या मालिका पुन्हा एकदा अर्धा तास प्रसारित होणार आहे. अठ्ठावीस एप्रिल पासून घरोघरी मातीच्या चुली साडेसात ते आठ वाजेपर्यंत आणि ठरलं तर मग साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत दाखवण्यात येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. मात्र होऊ दे धिंगाणा सीझन थ्री लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत असल्यामुळे त्याच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, तुम्ही होऊ दे धिंगाणा तीन हा सीझन पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.